11 मार्च 1689 दिवस हा मराठ्यांसाठी काळाने झडप घालणारा होता. अखेरीस या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांचा वनवास संपला होता. असंख्य दिवस असंख्य यातना सहन करणाऱ्या शंभूराजांना औरंगजेब बादशहाने वडू तुळजापूर येथे ठार मारले. महाराजांवर अतोनात अत्याचार घडले होते. आधी महाराजांचे डोळे काढले होते, जीभ छाटली होती. संपूर्ण शरीराचा एक एक अवयव वेगळा करून औरंगजेबाच्या आज्ञेवरून इंद्रायणी भीमेच्या काठावर फेकून देण्यात आले. ज्या भीमा इंद्रायणीने शंभू राजांचे शौर्य आणि पराक्रम पाहिला होता, तीच इंद्रायणी भीमा शंभूराजांचा विखुरलेला देह पाहत होती. शंभूराजांच्या रक्ताने लाल झालेले त्या इंद्रायणी भीमेच्या काठावरचे पाणी सुद्धा हे शंभूराजाच्या रक्ताने माखलेले ते हाडामासाचे तुकडे बघून थरकाप होते. संध्याकाळ होत आली होती, परंतु शंभूराजांच्या शरीराच्या तुकड्यांजवळ जाण्याची कोणाचीही हिंमत होत नव्हती. कोणी जर शंभूराजांच्या शरीराला हात जरी लावला तरी त्याचे देखील तेच हाल होतील, असा आदेश औरंगजेबाने दिले होते. औरंगजेबाच्या भीतीने आजूबाजूच्या वाड्या पाड्यावरील माणसे त्या इंद्रायणी भीमेच्या काठ्यावर जायला देखील घाबरत होती. अखेर पहाट झाली. रात्रीचा काळाकुट्ट अंधार आता नाहीसा होत होता. तांबडा फुटू लागला होता. झाडांची सळसळ ऐकू येत होती. पक्षी आभाळात भिरभिरू लागले होते. भल्या पहाटे जनाबाई परटीन धुणी धुण्यासाठी नदी काठावर आली. कपडे धुत असताना तिला ते रक्त मासाचे तुकडे काठावर दिसले. कुणीतरी सांगितले, आपल्या शिवाजी महाराजांचा मुलगा शंभूराजांना ठार मारून औरंगजेबाने त्यांच्या शरीराचे तुकडे इथे फेकलेत. ते रक्तमासाचे तुकडे पाहून धावत जनाबाई गावात आल्या. शंभूराजांना ठार मारल्याची बातमी आता आजूबाजूला वाऱ्यासारखी पसरत होती.
गावाचे पाटील असणारे दामाजी पाटील कोरेगावहून गावात परतले. बघता बघता त्यांचे भोवती माणसे गोळा झाली. शंभूराजांच्या मृत्यूची बातमी ऐकून संपूर्ण गाव गोळा झाला. सगळ्यांचे चेहरे उदासाने होते. अनेकांच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहत होत्या. याच गर्दीतून पुढे येत गोरखनाथ बोलला, बाकी काही नाही, आपल्या शिवाजीराजांच्या मुलाचे रक्तमास आपल्या गाव शिवराजाच्या बाजूला पडावं अन आपण मात्र गप्प बसलोय, याच दुःख वाटतंय. खरं हाय तुमचं. मंदिराच्या बाहेर बसलेला गोविंद लांबूनच म्हणाला, शिवाजीराजांनी आपल्या लेकराबाळांवर, या मुलखावर काय कमी उपकार केलेत होय? आज त्यांच्या लेकरांचा आतडी कोथळा आपल्या गावात शिवरायाच्या जवळ पडावा अन आम्ही मात्र मुंग गिळून गप्प बसावे, हे नाही बरे वाटत बघा. इतक्यात दामाजी पाटील बोलले, मंडळी, तुमच्यापेक्षा शंभूराजांसाठी माझे काळीज जास्त तुटतंय. पण गावाच्या भोवताली 4-5 लाख फौजेचा तळ पडलाय. बादशाची लय दांडगी हाय. त्यानं त्या रक्तमासाला कोणी शिवू नका असं फरमान काढलंय. खरंच पाटील, आज दिवसभर दहा गावातला फारस माणूस बाहेर पडलेला दिसत नाही. उगाच बादशाची कळ नको काढायला. पंचकोशीतली बाकीची सारी गाव गप्प गार पडल्यात. आपणच कशाला घोड्यावर बसायचं? आता रात्र होत आली होती. गाव पालटणान निकाला दिसलेला होता. गावकरी आपल्याल्या घराकडे परतले होते. भाकर तुकडा खाऊन अंथरुणावर पडायची तयारी करू लागले. पण जना परटीन मोठी जिद्दी बाई होती. ती थेट राधाई पाटलिणीच्या वाड्यावर गेली. तिने आजूबाजूच्या आयाबायांना गोळा केले. शिवाजीराजे आणि संभाजीराजांविषयी आधी गोष्टी निघाल्या. त्या आठवणीने साऱ्यांची काळीज हेलावली होती. रात्र बरीच वाढली होती न तरीही कोणीही तिथून हलायला तयार नव्हते. मंदिरातल्या गोरखनाथ बुवाला पाटलिणीने बोलवून घेतले.
तेवढ्यात या साऱ्या प्रकाराने बेचैन झालेला गोविंद पुन्हा तिथे येऊन पोहोचला. आपल्या हातातील काठी खाली ठेवत दूरवर बसला. आता जनाबाई बोलू लागली. आम्हा असंच उठून गेलो आणि शंभूराजांचे मांस गोळा करून आणले. जर त्याला अग्नी दिला तर बादशहा करून करून काय करेल? गाव जाळील इतकेच ना? जनाबाईच्या बोलण्याने राधाबाई पेटून उठली. त्यातच गोरखनाथ बोलले, आपल्या रीतिरिवाजाप्रमाणे गावात चावडी नाहीतर नदीजवळ कधीही कोणा बेवारस माणसाचा प्रेत आढळला तर ते प्रेत उचलावा, त्याच्यावर अग्निसंस्कार करून मनुष्यदेहाला मुक्ती द्यावी, असं शास्त्र पुराणात सांगितलं. गोविंद म्हणतो, इथे शिवाजीराजांच्या लेकरांचा तुकडं तुकडं बेवारशासारखं नदीकाठी पडलंय आणि आम्ही सारे नामर्द बांगड्या भरून गप्प बसलोय. आता मात्र साऱ्या स्त्रिया पेटून उठल्या. चला नदीकाठी चला, असा एकच आरोळा उठला. बाहेर गच्च काळोख, पण साऱ्या लेकीबाळी पदर खोचत एकच निर्धाराने तयार झाल्या. वाड्यातील हा कलका दामाजी पाटलांच्या कानावर गेला. आता झोपलेला पाटील गडबडीने बाहेर आला. कारभारींनी काय हा पोरकटपणा लावलाय? बादशहाने गावावरून गाढवाचा नांगर फिरवला म्हणजे कळलं तुम्हाला? कारभारी शिवाजी महाराजांच्या लेकराचं मांस धारी गिधाडांना देण्यापरीस आपण आणलेले काय वाईट? असा गाव आणि असा जुलूम हवा कशाला? सांभाळा तुमचा गाव आणि घर. निघालो आम्ही. राधाई पाटलीण तरातरा वाड्यातून बाहेर पडली. तिच्याबरोबर जना परटीण आणि वडूगावातील समग्र स्त्रीशक्ती झपाट्याने बाहेर पडली. नदीच्या दिशेने त्यांची पावले पडू लागली. हातात काठी घेऊन गोविंद सगळ्यांच्या पुढे होता.
एकदाचा नदीकाठ आला. आसमंतात काळा अंधार होता. त्यात बादशहाच्या फौजेची भीती होतीच. सगळ्या आयाबायांनी सहज वळून एकदा पाठीमागे बघितले तर गावातील सगळी मंडळी त्यांच्या पाठोपाठ धावतच नदी किनारात येत होती. त्यांच्यासोबत दामाजी पाटलीही होते. मध्यरात्र असल्याने औरंगजेबचे सर्व सैन्य त्यांच्या छावणीत धाराधूर झोपलेले होते. गावकरी दबकत दबकत पुढे आले. त्यांनी कुडाचा चुला पेटवला. त्यांच्या फुटफुटत्या प्रकाशात नदीकाठी शोधाशोध चालू झाली. शंभूराजांचे कान, पाय, हाताचा तुकडा असे एक एक अवयव सापडू लागले. गावकऱ्यांनी डोक्याचे पागोटे नेसून धोतर सोडले. त्यामध्ये मांसाचे मिळतील ते तुकडे गोळा केले. त्या काळ्याकुट्ट अंधारातच गावकरी गावाकडे परतले. काहींनी आपल्या घराकडे धाव घेतली. कोणी शेणकूट आणले, कोणी लाकूडफाटा आणला. दहनाची सगळी तयारी झाली. समोर पेच निर्माण झाला. चिता रचायची कोणाच्या जागेत? दामाजी पाटील आता आपल्या सर्व जमिनीवर पाणी सोडायला तयार होते. त्यांचा जमीन जुमला हा तिथून कोसभर अंतरावर. शिवाय तिथून बादशहाचा तळही अगदी जवळच. बाकीचे जमीनमालक घाबरले. उद्या बादशहाचे सैनिक आले आणि जमिनीचे मालक कोण म्हणून आपलाच गळा कापला तर? संपूर्ण गाव कुजबुजत होता. शेवटी गर्दीच्या कोपऱ्यात उभा असलेला गोविंद पुढे धावला. गाव शिवारा जवळील त्याची जमीन दाखवत म्हणाला, या इकडं ही आम्हा महाराजांची वतनी जमीन. इथं आमच्या जमिनीत द्या अग्नी. शंभूराजांना समजा उद्या बादशहाचे संकट आलंच तर कुठबी निघून जाऊ. आम्हा गरिबांचे ताटलीत हात धुवून घुगऱ्या खाणारा राजा हाय माझा शंभूराज, कसं विसरू आम्ही? तिथे गोविंदचे जागेत.
सरण रचले गेले. बादशहाची फौज कधीही अचानक गावात येऊ शकत होती. दामाजी पाटलानं गावातील तरण्या पोरांना गावशिवारात उभे राहून लक्ष ठेवायला सांगितले. अचानक वैऱ्याची घोडी धावत आली तर त्यांना वेशीबाहेरच्या आडवा गोफणीतल्या दगडाने लोळवा. एकाला प्राण गेला तरी चालेल, परंतु अग्निसंस्कारात अडथळा येऊ देऊ नका, असे दामाजी पाटलाने पोरांना बजावून सांगितले. गोरखनाथ बुवांनी बेलपत्र आणि तुळशीपत्र वाहिली. अखेर शंभूराजांच्या चितेला अग्नी दिला गेला. आग धडधडा पेटू लागली. अग्नीच्या ज्वाला काळ्या अंधारात वर आसमंतात गेल्या. गावकऱ्यांना फुंडका फुटला होता. आयाबाया तर जोरजोरात <coughs> रडत होत्या. पोऱ्या तर धाय मोडून रडत होती. पुरुष मंडळी देखील सारखे हंबरडा फोडत होते. अरे रायगडच्या राजेश्वरा, कुठून कुठं आलास रं पाखरा. त्या शोकाला अंत नव्हता. लोकांच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत होत्या. पहाट होण्याआधीच राजाची चिता विझवली गेली. राजांची गरम रक्षा घेऊन पुन्हा सारा गाव भीमेच्या काठाकडे धावला. तांबडं फुटायच्या आत ती रक्षा नदीत अर्पण केली गेली. आता उजाडू लागलं होतं. पाखरे जागी होऊ लागली होती. नदीकाठावर जन्मलेला तो वळू गाव एकमेकांकडे अभिमानाने बघत होता. एक महान कार्य आपल्या हातून घडल्याचे समाधान साऱ्यांच्या चेहऱ्यावर होते.